पण कालपासनं ठाण्यामध्ये उद्धव साहेब कालपासनं ठाण्यामध्ये अशा नोटिसेस यायला सुरुवात झाल्या आहेत आणि ह्या नोटिसेस अशा लोकांना येत आहेत की त्यांच्यावरती कुठलाही गुन्हा नाही नोटीस काय म्हणते ज्या अर्थी माझी खात्री झाली आहे माझी खात्री झाली म्हणजे कॉन्स्टिट्युशनपेक्षा मोठा आहे हा माणूस मुंब्रा पोलीस ठाणे हद्दीत वीस पाच दोन हजार चोवीस रोजी लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे मुंब्रा शहरात मोठ्या प्रमाणात मतदान केंद्र व मतदान बूथ असतात मुंब्रा परिसर हा राजकीय दृष्ट्या अतिसंवेदनशील आहे सतर मतदानाच्या वेळी आपण कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि स्वतः प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या हस्ते परहस्ते कोणतेही कृत्य करू नये या नये याकरता मुंब्रा पोलीस ठाणे हद्द्यात कायदा व सुव्यवस्था अभ्यासित राखण्यासाठी तुम्हाला पंधरा ते एकोणीस मुंबऱ्याच्या बाहेर राहावं लागेल आता ह्याला कायदा कुठला लागला आहे एकशे चव्वेचाळीस दोन संविधानाच कलम आर्टिकल नंबर नाईनटीन सेक्शन वन डी ज्याला आपण मूलभूत अधिकार म्हणतो त्या मूलभूत अधिकारामध्ये भारताचा कुठलाही नागरिक हा कधीही कुठेही जाऊ शकतो कुठेही राहू शकतो आणि कुठेही स्थायिक होऊ शकतो आता हा जो सही करणारा माणूस आहे हा काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा मोठा आहे काय पण ही तडीपशाही सुरू झाली आहे साहेब हे अशा फक्त आम्हाला का आमच्या कार्यकर्त्यांना का या नाक्यावरती पोलिसांच्या समोर दोन गॅंग मध्ये मारामारी झाली निवडणुकीचा फॉर्म भरत असताना एकावरही कारवाई केली नाही पोलिसांनी मग आम्हालाच नोटीस कशासाठी साहेब मी सांगितलंय त्यांना हे अशा नोटिसेस दिल्या तर आम्ही उद्या बंदची हाक देऊ आणि बंद करू जर उद्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याचा त्याचे हे सगळे परिणाम पोलिसांना भोगावे लागतील पोलिसांनी दादागिरी करू नये फ्री अँड फेअर इलेक्शन होऊ द्या पोलिसांचं निवडणुकीत मध्ये पडण्याचं कुठलंही काम नसतं राज्यकर्त्यांचे हस्तक म्हणून वाकू नका तुमच्या ड्रेसचा आम्हालाही आम्हाला कळतं की तुमच्यावर जबरदस्ती आहे तुम्ही काहीच करू शकत नाही पण तुम्ही काहीच करू शकत नाही म्हणून कायदा वाकवू नका हा कायदा जसा आहे तसा राहू द्या निवडणूक शांततेने चालली आहे ती शांततेने चालू द्या तुम्हाला जर वाटत असेल की सत्तेला कोणी घाबरतं तर आम्ही गांधीजींची अवलाद आहोत मीठ उचलून कायद्या भंग करून या देशामध्ये मिठावरचा टॅक्स कमी केलेली माणूस आहोत तेव्हा असल्या नोटीस बिटीसला आम्ही मानत नाही त्या आम्ही आशा फेकून रस्त्यावर टाकणार आहोत आणि ज्याला तुम्ही नोटीस दिली आहे मी आज इथे जाहीर करतो ज्याला त्यांनी नोटीस दिली आहे तो उद्यापासून माझ्या गाडीत फिरणार आहे तो माझ्या घरी राहणार आहे हिंमत असेल तर अटक करून दाखवा काय का लावलंय काय साहेब गेल्या अडीच वर्ष सहन करतोय माझ्यावर सात सात खोटे गुन्हे टाकले अरे बाबा तेव्हा ठीक आहे हो। पण निवडणुकीत तुम्ही घाबरवताय म्हणजे एवढी पायाखालची वाळू घसरली आहे साहेब एखाद्या फिल्म दाखव फिल्म तयार आहे करे आज दुपारी मला एका बाईने बोलवलं शिवसैनिक शेंडगे नावाच्या बाईने त्या आनंदनगर मध्ये बिचारीनी एक असं घराच्या समोर पायरी टाकली होती ती विचारे साहेबांचा सा जोरदार प्रचार करते सकाळी तिथे महापालिकेचे कर्मचारी गेले आणि तिच्या पायऱ्याच तोडून टाकल्या हे कुठलं राजकारण हे इतकं गरिच्छ राजकारण ठाण्यात सुरू आहे मोहितेबाई आहेत मोहितेबाई जरा उठा ना उभ्या राहा ना लोकांना दिसू द्या ना उठ्या रा उभा उभ्या व मी सांगतो उभ्या राहा साहेब ह्या आपल्या कार्यकर्त्या ह्यांचं बिचाऱ्यांचं पोळी भाजीचं दुकान यांनी तुम्हाला समर्थन दिलं म्हणून त्यांच्या उत्पन्नाचं साधनच तोडून टाकलं आणि सगळ्या ठाण्यात था। घडत होत मावडीची एवढीच विनंती आहे लोकांना जर ते कायदा घेण्या हातात घेणार असतील तर आपल्यालाही कायदा हातात घ्यावा लागेल आणि म्हणूनच त्यांना संविधान करायचंय या संविधानातले सगळे कायदे हे लोकांच्या हक्कांसाठी आहेत म्हणूनच त्यांना लोकशाही काढून टाकायची आहे कारण का आपल्या देशातली संसदीय प्रणाली ही प्रत्येक राजाला राज्याला दिल्लीत पाठवून दिल्लीत देशाचा कारभार पाहण्याचा अधिकार देते आहेत त्यांना सगळ्यांना दिल्लीत जाऊ द्यायचं नाही आहे त्यांना फक्त एका माणसाला दिल्लीत बसवून कारभार चालवायचा आहे तो आम्हाला मान्य नाही आम्हाला एक अधिकारशाही मान्य नाही आम्हाला लोकशाही हवी म्हणजे हवीच तेव्हा हे जे मतदान आहे पेट्रोल वाढलं कमी करू गॅस किती आहे अकराशे ना पाचशेला देणार आहोत आम्ही पाचशेला सगळ्या महिलांनी टाळ्या वाजवा पाचशेला आम्ही देणार आहोत पहिल्या तीस लाख रु नोकऱ्या देणार आहोत प्रत्येक महिलेला जिच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे तिला एक लाख रुपये वर्षाला देणार आहोत हे सगळं देऊच पण ही लढाई आहे ते तुमचं संविधान काढणार आहेत आपलं संविधान गेलं तर आपलं स्वातंत्र्य जाईल ज्या संविधानाने माझ्यासारख्या मागासवर्गीयाला अधिकार दिले अरे ओबीसी बी सी इ सी यांना प्रगतीची दारं मोकळी करून दिली त्या सगळ्यांना परत तशीच मागे टाकणार आहेत संविधान हा आपला आत्मा आहे जगण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आत्मा आहे रक्त सांडलं तरी चालेल रक्ताचे पाठ वाहिले तरी चालतील पण कुठल्याही परिस्थितीत संविधान बदलू देणार नाही कुठल्याही परिस्थितीत लोकशाहीचा हक्क गमवणार नाही आणि म्हणून ही निवडणूक हे कमी करू ते कमी करू हे देऊ ते देऊ ह्याच्यासाठी नाही आहे ही निवडणूक ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुटुमशाहीमध्ये जनता विरुद्ध बी जे पी अशी सुरू झाली आहे जनतेने निवडणूक नी हातात घेतली आहे आता फक्त दोन तारखेला जाऊन आपलं वीस तारखेला जाऊन राजन विचारे यांचं मशाल निशाणीवर बटन दाबून राजन विचार्यांच्या विचारांना आणि उद्धव ठाकरे शरद पवार आणि राहुल गांधी यांना एकत्रितपणाने ये भारत हातात देण्याची कामगिरी करूया एवढंच बोलतो रजा घेतो